पलूस तालुक्यातील आमणापूर येथील जिल्हा परिषद मुलींच्या शाळेमध्ये वाचन प्रेरणा दिवस साजरा करण्यात आला. देशाचे माजी राष्ट्रपती आणि थोर शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस. गतवर्षीपासून हा दिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस पलूस तालुक्यातील आमणापूरच्या जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर दोनमध्ये विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींकडून पुस्तकांचं संकलन, साधना बाल दिवाळी अंकाचं वाटप करण्यात आलं. मुख्याध्यापिका प्रमिला बंडगर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी बाळासाहेब माने यांनी दिवाळीत घेत असलेले फटाके नको पुस्तक द्या या उपक्रमाची माहिती दिली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे लेखक संदीप नाझरे यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केलं. ते म्हणाले की एका नावाड्याचा मुलगा वडिलांच्या अकाली जाण्यानंतर वर्तमानपत्र शिकू लागला. त्यातच त्यांना नावाडीची गोडी लाग वाचनाची गोडी लागली. ते एक थोर शास्त्रज्ञ राष्ट्रपती झाले. त्यामुळं वाचनाचं व्यक्तिमत्व व निराशा हताश व्यक्तीला जगण्याचं बळ मिळतं. त्यामुळं लहान मुलांना विद्यार्थी दशेपासून वाचनाची गोडी लावली पाहिजे. वाचनानं मन आणि मेंदूची मशागत होते, असं प्रतिपादन संदीप नाझरे यांनी केलं. यावेळी या शाळेचा संपूर्ण शिक्षक वृंद उपस्थित होता.